पावसाचं वातावरण आणि रस्त्याचा ट्रॅफिकचा प्रश्न असल्यामुळे साहेबने हेलिकॉप्टरला पसंती दिली आणि साहेब हेलिकॉप्टरनेच आपल्या जिथं आपल्याला त्यांना महिलांना संबोधित करायचं होतं त्या ठिकाणी हेलिकॉप्टरने दाखल झाले आणि 20-30 मिनिटाचं संबोधन केल्यानंतर साहेब हेलिकॉप्टरनेच परत आपल्या पुढील कार्यक्रमासाठी दुसऱ्या ठिकाणी रवाना झाली. आणि कार्यक्रम खूप मस्त झाला. भाषण संपल्यानंतर जेवणाची अशी अप्रतिम व्यवस्था व्यवस्थापनानं केली होती आणि मग पब्लिकने जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी प्रचंड गर्दी पडली आणि आदल्या दिवशी पाऊस झाला असल्यामुळे सगळीकडे चिखल होता, त्यामुळे लाडक्या बहिणी लाडक्या भावांचे थोड्याफार प्रमाणात हाल झाले. पण जेवण उत्तम प्रतीचं असल्यामुळे कोणालाही जेवणाचा मोह आवरता आला नाही आणि प्रत्येकाने जेवणाचा आस्वाद घेतला. खाली चिखल असल्यामुळं थोडी गैरसोय झाली, काही हरकत नाही. कार्यक्रम मोठा असल्यामुळं थोडंफार या गोष्टी होतच असतात. तरी हे कार्यक्रम कोणत्या ठिकाणी झाला याविषयी कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.